श्री गुरुपौर्णिमेनिमित्त अक्कलकोट नगरी देणाऱ्या भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत श्री स्वामी समर्थ अन्नक्षत्र मंडळाच्या अडोतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा श्री स्वामी समर्थ अन्नक्षत्र मंडळात येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत श्री स्वामी समर्थ अन्नक्षत्र मंडळात सकाळी श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत ग्रंथाचे पारायण नामस्मरण जप श्री गुरुपूजा महानैवेद्य महाआरती आदी कार्यक्रम मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहेत सायंकाळी चार वाजता श्री स्वामी समर्थांच्या पादुका पालखी व सुशोभित रथाची भव्य मिरवणूक संपन्न होणार आहे या कार्यक्रमाचा तसेच महाप्रसादाचा लाभ भाविक भक्तांनी घ्यावा स्थळ श्री स्वामी समर्थ अन्नक्षेत्र मंडळ दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस आपले विनीत श्री जनमंजयराजे विजयसिंहराजे भोसले संस्थापक अध्यक्ष श्री स्वामी समर्थ मंडळ श्री अमोल राजे राजे भोसले कार्यकारी अध्यक्ष श्री शामराव मोरे सचिव श्री अभय खोबरे उपाध्यक्ष व विश्वस्त मंडळ सेवेकरी कर्मचारी